राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे नेते rahul shewale यांनी मोठा दावा केलाय. काँग्रेस नेते vijay wadettiwar आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनी मंत्री उदय सामंत यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानंतर rahul shewale यांच्याकडून हा दावा करण्यात आलाय. तेवीस जानेवारीला राज्यात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे आमदार आमच्या संपर्कात असल्याचं rahul shewale यांनी म्हटलंय. rahul shewale यांच्या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. नेमकी काय आहे ही चर्चा तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या शपथविधीपूर्वीच शिंदे गटात मोठी फूट पडणार होती. उदय सामंत हे शिंदे गटापासून वेगळे होणार होते. त्यांच्यासोबत वीस आमदार होते. राज्यात महायुतीचं सरकार आलं, मात्र Eknath Shinde हे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते. Eknath Shinde यांच्याशिवाय सरकार बनवण्याचा भाजपचा प्लॅन होता असा खळबळजनक दावा Sanjay राऊतांनी केलाय. Sanjay raut यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं असताना आता त्यानंतर rahul shewale यांनी देखील राऊत यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. तेवीस जानेवारीला एक मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्याकरता, आपल्या आमदारांना टिकवण्याकरता अशा बातम्या vijay wadettiwar आणि sanjay raut पसरवत आहेत. काँग्रेसचे काही आमदार आणि शिवसेना ठाकरे गटाचे काही आमदार हे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. दहा ते पंधरा आमदार शिवसेनेत प्रवेश करू शकतात आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपला पक्ष फुटू शकतो अशी भीती आहे. त्यामुळे दुसऱ्या पक्षाच्या उदयापेक्षा स्वतःच्या पक्षाच्या अस्ताची चिंता करा असा टोला यावेळी rahul shewale यांनी लगावलाय. तर अशा प्रकारे राज्यातील वातावरण हे बिघडलेलं असताना पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि त्यानंतर कुठे ना कुठे वाद सुरू झाले आणि पुन्हा एकदा sanjay raut यांनी जे टीकास्त्र आहे ते उगारलंय आणि vijay wadettiwar हे यांनी सुद्धा उदय सामंत यांच्या नावाचा उल्लेख केला आणि हे जे टीका जी झाली त्यावरूनच आजच्या दिवसभरात हे राजकारण तापलेलं पाहायला मिळालं की sanjay raut हे काही म्हणाले, त्यानंतर vijay wadettiwar सुद्धा म्हणाले होते आणि या दोघांच्या टीकेला उदय सामंत यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. आणि याच गोष्टीवरून आता rahul shewale यांनी हे त्यांचं मत मांडलंय की तेवीस जानेवारी रोजी balasaheb thackeray यांची जयंती असणार आहे आणि याच दिवशी कोणता तरी राजकीय भूकंप होण्याची शक्यता जी आहे ती rahul shewale यांनी वर्तवली आहे. नेमकं ते काय असू शकतं, ही गोष्ट नेमकी काय असेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.